सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ कर्जत यांच्या विद्यमाने 26/11 शहीद दिनानिमित्ताने रक्तदान शिबिर श्री राजाभाऊ सर कोठारे यांच्या पुढाकाराने कर्जत पोलीस ठाणे येथे संपन्न झाला. तसेच शारदा मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांनी शहीद झालेल्या जवानांसाठी श्रद्धांजली गीताचं आयोजन केलं. KGS कॉलेजच्या विद्यार्थ्यांना गीत गाण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. तसेच शहीद झालेल्या जवानांच्या स्मारकाचं लोकार्पण सोहळा DYSP Rahulji Gaikwad साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी PI Sandeepji Bhosale साहेब, प्रवीणजी गांगल, पिंपरी साहेब, कर्जत नगर परिषदचे मुख्याधिकारी तानाजी चव्हाण साहेब, PSI, API तसेच सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
26/11 शहीद दिनानिमित्त मुंबईवर जो 17 वर्षापूर्वी भ्याड हल्ला झाला, त्याच्यामध्ये विदेशी आणि भारतीय नागरिक अनेकांचा मृत्यू झाला. त्याचप्रमाणे अनेक पोलीस अधिकारी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. अशा सर्व जवानांना श्रद्धांजली वाहण्याकरता गेली 17 वर्षे आपण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि कपालेश्वर मंदिर याच्या वतीने हे रक्तदान शिबिर घेत आहोत. यावर्षी रक्तदान शिबिर सुरू झालेलं आहे आणि या रक्तदानाने आम्ही सर्व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्यांना खरोखर श्रद्धांजली देवो आणि बाकीच्या लोकांना आणखी शक्ती देवो की आम्ही भारतासाठी, आम्ही देशासाठी, आम्ही देशाचं संरक्षण करू, अशा पद्धतीची भावना असणारे सर्व पोलीस कर्मचारी की जे मृत्युमुखी पडले त्यांना पुन्हा एकदा मानवंदना देतो आणि सर्वांना जाहीर आवाहन करतो की आपण मोठ्या फार प्रमाणात रक्तदान करा. आम्ही कायम सांगतो, एकदा रक्तदान देईल तिघांना जीवनदान, विसरून जाती धर्म सारे, रक्तदान करून एक उभारे. म्हणून कर्जत पोलीस ठाणे आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आव्हानाला आपण चांगल्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद द्याल ही अपेक्षा बाळगतो आणि सर्वांनी रक्तदान करा. जय हिंद.